नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्लॉगमध्ये. खरं तर हा व्हिडिओ मी आधी शूट केला होता, तर व्हिडिओ पोस्ट करायला थोडा उशीर झाला होता. तर आजच्या ब्लॉगमध्ये आहे ना तुम्हाला माझ्या मम्मीच्या हातची खूप सुंदर सुंदर अशी रेसिपी बघायला भेटतील, तर नक्की ट्राय करा तुम्ही पण. तर मग सुरुवात आहे ना तिने छान अशी ब्रेकफास्टपासून केली आहे आणि तो मला प्रचंड आवडतो, ते म्हणजे ब्रेड वडे. तर इथे आहे ना बटाटे आणि वाटाणे उकडून घेतलेले होते. ब्रेड पाण्यामध्ये भिजून त्याचे एक्स्ट्रा जे वॉटर होतं ते रिमूव्ह करायचं आहे. त्यानंतर बघा ही चटणीमध्ये आहे ना हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं, लसूण आणि पाणी टाकून थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. आणि अशी जसे आपण साबुदाण्याचे वडे वगैरे बनवतो ना सिम्पल तसे वडे करायचे आहेत, पण त्याला आहे ना दोन्ही साईडला आहे ना रव्याने असं कोटिंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून छान अशी क्रंची लागतात. आणि मग तुम्ही शालो फ्राय करायचे आहेत, कारण का हेल्दी पण असतात. डीप फ्राय आम्ही शक्यतो करत नाही. तर इथे बघा रव्यामध्ये ना सगळ्या बाजूंनी रव्याची छान कोटिंग करून घेतलेली आहे आणि पॅनमध्ये 1 ते 2 चमचे तेल टाकायचं आहे आणि मस्तपैकी छान शालो फ्राय करायचे आहेत. तर आज आहे ना सुट्टीचा दिवस होता, त्यामुळे अहो आहे ना मार्केट यार्डला गेले होते आणि मार्केट यार्डवरून गेले म्हणजे त्यांनी भरपूर साऱ्या भाज्या आणल्या होत्या आणि फ्रूट्स देखील आणले होते मुलांना. तर इकडे ना मम्मीने ना मुलांसाठी कमी तिखटवाला ब्रेकफास्ट केला होता, त्याच्यामध्ये तिखट घातलं नव्हतं, त्यामुळे श्रीशाला एवढं आवडलं होतं ना, त्यामुळे ती सारखी सांगत होती आजी तू इकडे ये आणि छान झाले म्हणून.
आई पल्ली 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 कसं लागतं लाला?
कसं लागतंय?
मम्माकडे बघ कसं लागतं? छान छान.
आणि त्यानंतर मी ब्रेकफास्ट करायला घेतला आणि एवढा छान झाला होता ना. आणि खरंच आहे ना बऱ्याच दिवसानंतर असा सकाळी उठल्यानंतर काही टेन्शन होताच, मुलांसाठी काय बनवायचं, आपल्यासाठी काय बनवायचं, तर आज टेन्शन फ्री होती आणि मम्मीने केला होता त्यामुळे खूप अप्रतिम झाला होता. सगळ्यांचा ब्रेकफास्ट करून झाल्यानंतर ह्यांनी ज्या भाज्या आणल्या होत्या ना त्या आम्हाला ऑर्गनाईज करायच्या होत्या, तर व्यवस्थित म्हटलं लावून ठेवूया. मार्केट यार्डला जातात ना त्यावेळी ते भरपूर भाज्या आणतात, कारण काय ना तिथे भाज्या जर घ्यायचं म्हटलं तर अर्धा किलो किंवा पाव किलो अशा भेटत नाही, घेतल्या तर आपण 1 किलो किंवा त्यापेक्षा जास्तच घेऊ शकतो. तर इथे मम्मीला देखील 2 दिवसांनी जायचं होतं, त्यामुळे तिला म्हटलं की तू पण अर्ध्या भाज्या घेऊन जा, एवढ्या काय मला संपणार नाही, त्यामुळे भाज्यांनी भरपूर आणल्या होत्या. तर बघा श्रीशा कशी आजीला हेल्प करते की ती काम वाढवून ठेवते हे तिलाच माहिती आहे बघा. पण तिला आहे ना प्रत्येक गोष्ट मम्मी किंवा आजी जी करत असेल ना ते सगळं करायचं आहे. तर इथे भाज्यांबरोबर ह्यांनी फ्रूट देखील आणले होते. तर मार्केट यार्डला जर तुम्ही गेलात ना, जे आपण जे नॉर्मल दुकानातून वगैरे ज्या भाज्या घेतो तर त्यापेक्षा तिथे ना खूप कमी दरामध्ये भेटतात.
त्यामुळे मोठी फॅमिली असेल किंवा कुठला कार्यक्रम वगैरे असेल तर तो एक फायदा आहे. आणि नुकसान एवढंच आहे की भाज्या आहे ना 1 किलोच्या ह्याच्यात घ्याव्या लागतात, त्यामुळे त्या संपत नाही, मग कधी कधी वेस्ट जातात, त्यामुळे मला ते आवडत नाही आहे. पण आता मम्मी आहे त्यामुळे ती घेऊन जाणार आहे, त्यामुळे ते आणलं गेलं. तर इथे स्वरूपला आहे ना बरं नव्हतं, त्यामुळे त्याला 2 दिवस आम्ही स्कूलला पाठवलं नाही आहे. तर मग काहीतरी ॲक्टिव्हिटी म्हणून आहे ना त्याला असे ड्रॉइंग बुक आणि हे कलर आणले होते आणि मस्तपैकी छान असं गॅलरीमध्ये तो ड्रॉइंग करत होता, कारण का थोडंसं त्याला ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे होतं, कारण का औषधांमुळे सारखा सतत झोपत होता. तर इथे मस्तपैकी छान मम्मीने मेथीची भाजी ठेचा केला होता, मी छान मस्तपैकी गरमागरम भाकरी केल्या होत्या आणि मुलांसाठी थोडंसं मी वेगळं जेवण केलं होतं. जेवण झाल्यानंतर स्वरूपला इथे बघा टेंट हाऊस करायचा होता, तर तो कसं बसं त्याच्या कुशन घेऊन आहे ना मॅनेज करत होता, पण एक पडत होती आणि एकीला सावरायला गेलं की दुसरी तिसरी पडत होती. त्यामुळे ना खूप मेहनतीने त्याने ना शेवटी मस्तपैकी छान असं टेंट हाऊस बनवलं. आणि पुढे काय झालं ते बघा मग. तर एवढ्या मेहनतीने टेंट हाऊस बनवलं, फक्त श्रीशा तिकडे गेली आणि पडली, त्यामुळे तो ओरडला, ती रडायला लागली, मुलं रडायला लागली दोघंही. म्हणून मम्मी आहे ना त्यांना आहे ना बोलली मी आता मुलांना ना थोडंसं खाली घेऊन जाते खेळायला, थोडा वेळ खेळतील, कारण का दोघंही रडायला लागली, त्याचा टेंट हाऊस पडलं म्हणून आणि दादा ओरडला म्हणून श्रीशा रडत होती. मग तिला शांत करून आजी घेऊन गेली. तर आजी खाली घेऊन गेल्यावरती समोर टॉय शॉप होतं आणि स्वरूपने नेमकं जाऊन तिथे बघा हे घेऊन आला. म्हटलं ठीक आहे, काहीतरी असं तेलकट किंवा कोल्ड्रिंक वगैरे खाण्यापेक्षा, कारण का त्याचं असतं की आजी आली तर चॉकलेट हवं, आईस्क्रीम हवं, आणि तो खालीच दुकानात जातो आणि खाऊन येतो हळूच. तर इथे ना आजी नाहीये म्हणून श्रीशा बघा कशी घरभर शोधते.
काय झालं? आजी मुंबईला गेली, जाऊ दे ना मुंबईला. आजी गेली मुंबईला. काय मुंबईला गेली बेटा.
तर ते स्वरूपला आहे ना बोर होत होतं आणि बाहेर थोडा पाऊस पण पडत होता, मग घरातल्या घरात काय खेळणं देणार, सारखी तीच तीच खेळणी खेळून आहे ना मुलांना देखील बोर होतं. म्हणून पप्पांनी काय केलं होतं, अशी गादी काढून दिली होती आणि म्हणलं की तू स्लाईड खेळ म्हणून. आणि बघा त्याला आवडलं आणि जे दादा करेल ते श्रीशाला करायचं होतं. आणि बघा श्रीशा अशी करता करता आहे ना पडेल का काय म्हणून पप्पा सारखं तिला असे पकडत होते. तर हा नेक्स्ट डेचा व्हिडिओ आहे.
तर इथे ना स्वरूपच्या पप्पांचं ऑफिस होतं, त्यामुळे त्यांना सकाळी टिफिन दिला होता, ते गेले होते. आणि त्यानंतर मम्मीने आहे ना भाज्या निवडत बसलेली आणि मी स्वरूप उठायच्या आधी मला आहे ना त्याला एक छोटंसं सरप्राईज द्यायचं होतं की तो म्हणत होता, मम्मा मला बरेच दिवसापासून मम्मा मला मोमोज बनव. तर म्हटलं चला आता भाज्या सगळ्या आहेत, त्यामुळे मग पटकन म्हटलं भाज्या चॉपिंग करून घेतल्या आणि त्याच्यामध्ये थोडेसे मसाले जसे की black pepper powder, chilli flakes, मीठ टाकलं आणि मस्तपैकी छान असं आता भाज्यामध्ये ना मी शिमला मिर्च, कांदा, गाजर खिसून घेतला आणि बारीक कट केलेला कांदा घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून व्यवस्थित छान असं स्टफिंग रेडी झालेलं आहे. तर इथे आहे ना मम्मी भाज्या जशी निवडते ना तसं स्वरूप आहे ना तिला मदत करतोय. तर आहोंना आहे ना मी सकाळी चपाती भाजी दिली होती आणि त्यातून आहे ना मी थोडंसं पीठ शिल्लक ठेवलं होतं, कारण का मी मोमोज करताना नेहमी गव्हाच्या पिठाच्याच करते, त्यामुळे मला मुलांना मोमोज देताना कुठलाही मनामध्ये गिल्ट येत नाही. गिल्ट फ्री मी हे मोमोज देऊ शकते, कारण का सगळंच हेल्दी आहे. गव्हाचं पीठ यूज केलेलं आहे आणि त्याचबरोबर स्टफिंगमध्ये खूप साऱ्या भाज्या आणि बॉईल करून देणार आहे, सॉरी वाफून देणार आहे, त्यामुळे ना अगदी हेल्दी आहे. मुलांना आठवड्यातनं एकदा दोनदा जरी हे मोमोज दिले ना तरीही काहीच हरकत नाही आहे. मोमोज जास्त प्रमाणात होते, त्यामुळे मी इडलीचा कुकर इथे वापरलेला आहे. तर इथे आधी पाणी टाकून थोडंसं लिंबू टाकला जेणेकरून कुकर काळा होत नाही. त्यानंतर थोडंसं ऑइलने भांड्यांना ग्रीस करून घेतलं आणि एक एक करून इथे मी 20 ते 25 मिनटं मोमोज हे छान असे इडली करतो त्याप्रमाणे वाफून घेतली. तर बघू शकता किती अप्रतिम हे मोमोज झालेले आहेत, खूप हेल्दी आहेत मुलांना. तर मुलांना कधी मला असं बरं वगैरे वाटलं नाही ना स्वरूपला, त्याला टेस्ट नसते, तर असे टेस्टी मोमोज करून देते आणि खूप आवडीने खातो मेन म्हणजे तो. तर मी आहे ना शेजवान चटणी किंवा टॅमॅटो केचप वगैरे त्याच्यावर खाते. शेजवान चटणीबरोबर आम्हाला सगळ्यांना खूप आवडतात. तर खूप छान मोमोज झालेले आहेत. तर स्वरूप आज खूप खुश होता, कारण का तो झोपेतून उठायच्या आधी मी बनवत होती, त्यामुळे तो आधी किचनमध्ये आला आणि मम्मा आज तू माझ्यासाठी मोमोज बनवले. तो नेहमी म्हणतो, पण हे ना मुलांमुळे एवढं बनवणं होत नाही. आज मम्मी होती, तिने हेल्प केली, पटापट भाज्या चॉपिंग करून दिल्या आणि मुलांना घेतलं, त्यामुळे पटकन इथे ब्रेकफास्ट रेडी झाला होता. मस्तपैकी छान मुलांनी एन्जॉय केला. आता मुलांना ब्रेकफास्ट दिल्यानंतर मी मम्मीसाठी चहा केला होता, कारण का तिला लवकर आहे ना ब्रेकफास्ट आवडत नाही, तिला सकाळी उठलं की आधी चहा लागतो. तर इथे चहा दिला आणि मुलांचे छान असे खेळ चालू होते. आजी आल्यामुळे खूप खुश होते.
त्यानंतर संध्याकाळचे 5 वाजले होते म्हणून मी चहा केला आणि मम्मी शेंगा फोडत होती, तर तिला आहे ना मुलांसाठी लाडू बनवायचे होते. तर तिचं असं आहे की 2 दिवस येईल आणि काय काय करू असं झालं होतं. मुलांसाठी हे बनवू का ते बनवू का, तुला वेळ भेटत नाही आहे. मग मी मुलांसाठी वेगवेगळी अशी रेसिपी बनवते, कारण का नेहमी काय होतं घरामध्ये चपाती भाजी वरण भात हे होतंच, पण असे वेगवेगळ्या रेसिपी होत नाही आहे. तर आज आहे ना मम्मीला देखील आवडतात म्हणून म्हटलं चला आपण थोडेसे नूडल्स देखील बनवूया, कारण का घरामध्ये भाज्या सगळ्या होत्या, त्यामुळे हा एक फायदा होता की मी पटकन नूडल्सचं पॅकेट घेऊन आली आणि ज्या घरामध्ये भाज्या होत्या त्या सगळ्या मी चॉपिंग करून घेतल्या. कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि भाज्या मस्तपैकी आहे ना 2 मिनटं छान फ्राय करून घेतल्या. आणि मुलं आहेत त्यामुळे ना मी फूड कलर किंवा आहे ना मसाले वगैरे वापरले नाही आहे. थोडंसं आपण शेजवान चटणी, थोडासा मसाला जो नूडल्स मसाला भेटतो तो, मिरची पावडर वापरलेली नाही आहे मी, कारण का मुलांना तिखट लागतं. आणि अगदी थोडंसं मी इथे चिली फ्लेक्स टाकलेली आहे, अगदी थोडीशी, अर्धा चमचा पण नाही, कारण का मुलांना तिखट लागू नये म्हणून. आणि त्यानंतर मी इथे थोडंसं ब्लॅक पेपर पावडर, त्यांनी ना थोडीशी टेस्ट येते, अगदी चिमूटभर टाकली. स्वरूपला जरा थोडी टेस्ट नव्हती, म्हटलं थोडंसं जर टाकलं ना. आणि त्यानंतर शेजवान चटणी आणि थोडंसं टॅमॅटो केचप, जेणेकरून आहे ना तिखट होणार नाही आहे. तर सगळं व्यवस्थित ॲड केल्यानंतर मिक्स केलं आणि जे नूडल्स मी बॉईल करून घेतले होते ना ते नूडल्स मिक्स करायचे आहेत. तर खूप छान झालेले हे नूडल्स, ह्याच्यामध्ये कुठलाही फूड कलर नव्हता, जास्त मसाले नव्हते, मसाले अगदी कमी प्रमाणामध्ये होते, त्यामुळे मुलं देखील छान आवडीने खात होते. तर इथे स्वरूप बघा, स्वरूपला ना असं काहीतरी आवडीचे रेडी होणार असेल ना तर तो किचनमध्ये येतो आणि सारखा बघत असतो, मम्मा मला कधी देणार. मग इथे रेडी झाले होतं आणि मस्तपैकी छान मग आम्ही आहे ना बाहेर छान पाऊस पडत होता आणि मस्तपैकी असे छान गरमागरम नूडल्सचा आनंद आम्ही घेत होतो, सगळ्यांनी मिळून छान खाल्लं. तर आणि संध्याकाळचं जेवण देखील करायचं होतं, तर इथे आम्ही 5 वाजता छान ब्रेकफास्ट केला आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये आज मम्मी करणार होती ज्या मला आवडतात आळूवडी आणि माझी सगळ्यात फेवरेट भाजी आवडणारी म्हणजेच आंबट चुका. तर ही भाजी आहे ना ज्यावेळी मी सुट्टीला मामाच्या इकडे जायची ना लहानपणी, त्यावेळी आहे ना हमखास ही बनायची आवडीने, म्हणजे मी खूप खायची, कारण का मला खूप आवडते आंबट चुका. तुम्ही खाल्ली आहे का कधी, मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कुठल्या पद्धतीने बनवतात, तुमची पद्धत कशी आहे ते देखील सांगा. कारण काय ना आम्ही काय करतो, ती भाजी आहे ना आंबट चुका आणि शेपू आणि त्याच्यामध्ये चण्याची डाळ ही बॉईल करून घेतो, छान शिजवून घेतो आणि आणि त्यानंतर छान मस्तपैकी हिरव्या मिरचीचं वाटण करून फोडणीला देतो. तर मम्मीने आहे ना इथे एका साईडला आळूवड्या देखील रेडी करते आणि दुसऱ्या साईडला इथे मी बघा भाजी देखील रेडी होत आहे. तर मस्तपैकी भाजी इथे शिजून झालेली आहे आणि तेल टाकून ते त्याच्यामध्ये थोडंसं लसूण आणि जे हिरव्या मिरचीचं वाटण आहे ना, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, जिरं थोडंसं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे आणि जी शिजवलेली आपण भाजी घेतली होती ती टाकायची आहे. तर जेवण रेडी झालेलं आहे आणि आहो देखील आले होते. तर बघा श्रीशा आल्या आल्या पप्पांकडे गेली, तर मग मस्तपैकी छान ते आल्यावरती त्यांना गरमागरम ताट वाढलं, तर खूप छान लागत होती ही भाजी. आणि ही भाजी स्पेशली आहे ना ज्वारीच्या भाकरीबरोबर ती छान लागते. तर आजीने आहे ना श्रीशाला असं छान हेअरबँड आणला होता आणि तो मॅच झाला होता तिच्या ड्रेसवरती, खूप क्यूट वाटत होती. मम्मी आली होती त्यामुळे 2 दिवस असे एवढे पटकन गेले आणि ह्या 2 दिवसामध्ये एवढ्या सगळ्या रेसिपी झाल्या होत्या, त्यामुळे आहे ना खूप असं मुलांना तिने छान छान खाऊ करून घातला होता. तर इथे बघा आता लगेच 2 दिवसांनी तिला आहे ना लगेच जायची वेळ झाली होती. स्वरूपला बरं नव्हतं आणि नेमका तो उठला होता मम्मी जायच्या वेळेस, त्यामुळे ना आम्ही त्याला ना स्वेटर घातला होता आणि असं पूर्ण पॅक केलं होतं जेणेकरून गाडीवर जाताना ना त्याला हवा लागू नये. तर इथे बघा मम्मी निघालेली आहे. तर आजचा व्लॉग.